Rahaupdatenews.
पुण्यातील समर्थ पोलीस स्टेशन अंतर्गत खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी तसेच संघटित गुन्हेगारी मोक्का अधिनियम अंतर्गत दाखल गुन्ह्यात गेल्या 6 महिन्यापासून फरार असलेल्या सराईत आणि तडीपार गुन्हेगारास त्याच्या साथीदाराला चाळीसगाव शहर पोलिसांनी नाकाबंदी दरम्यान पकडले आहे. सराईत गुंडाकडून पोलिसांनी 4 गावठी बनावटीचे पिस्तूल व दुचाकी जप्त करण्यात आली आहे. पोलिसांनी केलेल्या कारवाईत तब्बल 4 पिस्तूल मिळून आल्याने या गुन्हेगारांनी घातपाती कारवाया करण्याचा कट रचला होता की काय या दिशेने पोलीस तपास करीत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनच्या वतीने रविवार दिनांक 10 मार्च रोजी धुळे रोड तेजस कोणार्ककडे जाणाऱ्या रस्त्यावर नाकाबंदी लावण्यात आली होती. या नाकाबंदी दरम्यान धुळ्याकडून चाळीसगावच्या दिशेने MH 12 VNS 3008 या दुचाकीवरून 2 जण येताना दिसले. नाकाबंदी पाहून दुचाकीस्वाराने काही अंतरावर दुचाकी थांबवली, तेव्हा दुचाकीच्या पाठीमागे बसलेल्या इसमाने दुचाकीवरून उतरून धुळे रस्त्याच्या दिशेने रहिवासी भागात पळ काढला. हा प्रकार लक्षात येताच पोलिसांनी धाव घेत दुचाकीस्वाराला ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याची विचारपूस केली असता आमिर आसिर खान राहणार काकडे वस्ती कोंढवा पुणे व त्याच्यासोबत असलेल्या इसमाचे आदित्य भोईनल्लू राहणार पुणे असे नाव सांगितले. पोलिसांनी आमिर खान यांच्याकडील बॅगेची झडती घेतली असता त्यात गावठी बनावटीचे 4 पिस्तल, 5 मॅगझिन व 10 जिवंत काडतूस अशी शस्त्रे आढळून आली. पोलिसांनी हे पिस्तूल, मॅगझिन, काडतुसे व दुचाकी असा 2,01,000 रुपयांचा ऐवज जप्त केला आहे. चाळीसगाव शहर पोलिसांनी आमिर खान याला ताब्यात घेऊन त्याची सखोल चौकशी केली असता आमिर खान हा सराईत गुन्हेगार असल्याचे समोर आले आहे. त्याच्यावर शरीर विरुद्धचे 6 गंभीर गुन्हे असून पुणे पोलिसांनी त्याला पुणे जिल्ह्यातून 2 वर्षापासून तडीपार केले आहे. तसेच पुण्यातील समर्थ पोलीस ठाण्यात 2023 मधील दाखल भांदवी कलम 302, 307 सह संघटित गुन्हेगारी अधिनियमाप्रमाणे दाखल गुन्ह्यात गेल्या 6 महिन्यापासून तो फरार आहे. तर त्याचा साथीदार आदित्य भोईनल्लू राहणार पुणे हा फरार असून चाळीसगाव पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल पवन पाटील यांच्या फिर्यादीवरून ताब्यात घेतलेल्या आमिर खान याच्यासह साथीदार आदित्य भोईनल्लू या दोघांच्या विरोधात शस्त्र अधिनियम कलम 3/25, भांदवी कलम 34 व महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1) व 3 चे उल्लंघन 135 प्रमाणे चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक अभयसिंग देशमुख, चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक सागर ढिकले, उपनिरीक्षक सुहास आव्हाड, योगेश माळी, हवालदार राहुल सोनवणे, पोलीस नाईक महेंद्र पाटील, पवन पाटील, मनोज चव्हाण, आशुतोष सोनवणे, रवींद्र बच्छे, ज्ञानेश्वर गीते, ज्ञानेश्वर पाटोळे, नंदकिशोर महाजन, समाधान पाटील यांच्या पथकाने केली आहे. तर पुढील तपास उपनिरीक्षक सुहास आव्हाड, पोलीस कॉन्स्टेबल प्रकाश पाटील, उज्ज्वल कुमार म्हस्के हे करीत आहे. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.